लाखोंचे दागिने घेऊन सोनार झाला पसार. अष्टविनायक ज्वेलर्समध्ये ग्राहकांची फसवणूक. वासिंद शहरात घडली घटना. पोलीस ठाण्यात तक्रार. वासिंद पोलिसांकडून फरार ज्वेलर्स मालकाचा शोध सुरू. शहापूर तालुक्यातील वासिंद पूर्वेकडील अष्टविनायक ज्वेलर्समध्ये ग्राहकांनी गहाण ठेवलेले लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने घेऊन ज्वेलर्स मालक फरार झाल्याची घटना घडली आहे. याची तक्रार वासिंद पोलीस ठाण्यात फसवणूक झालेल्या ग्राहकांनी दाखल केली आहे. या प्रकरणी फरार झालेल्या आरोपीला पकडण्यासाठी दोन पथके राजस्थानकडे रवाना करण्यात आले असून वासिंद पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. या प्रकरणी आरोपीला लवकरात लवकर पकडण्यात यावे अशी मागणी फसवणूक झालेल्या ग्राहकांकडून करण्यात येत आहे. ग्राहकांचे लाखो रुपयाचे सोन्याचे दागिने घेऊन सदर अष्टविनायक ज्वेलर्सचे मालक हे पसार झाल्याची तक्रार वासिंद पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेली आहे.